जालन्यातील सोळा I P L बुकींवर कारवाई, आमदार खोतकर यांनी अधिवेशनामध्ये उपस्थित केला होता प्रश्न. जालना शहरामध्ये मागील सात वर्षापासून I P L cricket मॅचवर सट्टा व बुकीवर प्रतिबंधक कारवाई करण्याबाबत पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी सूचना दिल्या होत्या. जालना शहरातील पोलीस ठाणे सदर बाजार हद्दीत मागील सात वर्षापासून I P L cricket बुकी यांच्यावर दाखल गुन्ह्यांची माहिती घेऊन रेकॉर्डवरील एकूण सोळा इसमावर प्रतिबंधक कारवाई करण्यात आली. मागील काही दिवसांपूर्वी जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी अधिवेशनामध्ये हा गंभीर विषय मांडला होता. जालन्यात मोठ्या प्रमाणात I P एलचे बुकी असून जालन्यातील सट्टा बाजार जोमात असल्याचे ते म्हणाले होते. पोलीस प्रशासनावर याविषयी खोतकर यांनी गंभीर आरोप केले होते. I P एलचा सट्टा बाजार यामुळे जालन्यातील युवकांचे जीवन बर्बाद होत असल्याचे खोतकर यांनी अधिवेशनामध्ये आवाज उठवला होता.
अध्यक्ष महाराज, एका गंभीर विषयाकडे मी आपलं लक्ष सर्वांचं वेधू इच्छितो. दादा, I P एलचा सुरू झालेला आहे आणि या I P एलच्या महायुद्धामध्ये या देशातले करोडो करोडो मुलं बर्बाद होतात. ऑनलाईन सट्टा, माझ्या जालना शहरामध्ये I P L मोठ्या प्रमाणात सट्टा घेतला जातो. हे पोलिसांना माहित नाही अध्यक्ष महाराज. मी सांगू शकतो सभागृहामध्ये दहा लोकांचे नाव. मनोज टोक नावाचा एक आहे. हा मनोज टोक पोलिसाला हप्ते देतो आणि राजरोसपणे जालन्यामध्ये I P एलचा सट्टा घेतो. सागर चिलका असेल, मी तुम्हाला ओळीने दहा नाव देऊ शकेल अध्यक्ष महाराज. या लोकांवरती कारवाई होणार नाही काय? पोलिसला माहित नाही काय अध्यक्ष महाराज? राजरोसपणे सट्टा घेणार आहे. माझ्याकडे दहा मुलांनी आत्महत्या केली अध्यक्ष महाराज, या सट्ट्यापायी दहा मुलांनी. आपण जिल्हा प्रशासनाला आता आदेश दिले पाहिजेत. एसपींना कदाचित माहित आहे ना नाही माहित, मला माहित नाही, पण खालच्या पातळीवर या सर्व गोष्टी, वाळू असेल, मटका असेल, या खूप जोरात सुरू आहे. अध्यक्ष महाराज, तुम्ही मला संधी दिली तर हे सर्व पुरावे मी आपल्या माध्यमातून आप- सरकारला देऊ इच्छितो अध्यक्ष.
आमदार अर्जुन खोतकर यांच्या या गंभीर बाबीची जालना पोलिसांनी तात्काळ दखल घेऊन धडकेबाज कारवाई केली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती, पोलीस उपनिरीक्षक भागवत कदम, पोलीस अंमलदार फुलचंद गव्हाणे, चंदा शेडमल्लू, स्थानिक गुन्हे शाखा जालना यांच्या वतीने सदरील कारवाई करण्यात आली आहे.